काय झालं लाडकी बहिणीनो, ई के वाय सी होत नाही आहे, पंधराशे मिळणार काय नाही मिळणार याची चिंता लागलेली आहे. सी एस सी सेंटरच्या महाई सेवा केंद्राच्या चकरा मारून मारून पाय दुखा लागले. तर असं साईटचं जे आहे ते नवीन नवीन रोज एक लफडं होत आहे. आता एक नवीन लफडं त्याच्यातलं म्हणजे हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही, हे एक नवीनच आलेलं आहे. ज्यांनी ऑगस्ट महिन्यापर्यंतचे जेव्हापासून चालू झाले ऑगस्ट महिन्यापर्यंत त्यांनी हप्ता घेतलेला आहे, अशा लोकांचे पण असंच दाखवत आहे. एकट्यांचे, दोघांचे, तिघांचे नाही, ज्याचे आधार नंबर टाकेल त्याचं. हा तुमचा काही फॉल्ट नसून हा टेक्निकल एरर त्या वेबसाईटचा आहे. त्याची सुधारणा होईल. सुधारणा झाल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा प्रयत्न करा, तुमचं नक्की यशस्वी होईल. आणि दुसरा एक प्रॉब्लेम असा, ज्यांच्याकडे पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्ड नाही आहे किंवा आमचे पती आहेत पण ते आम्हाला नंबर सांगत नाहीत, ओ टी पी सांगत नाहीत, आम्ही त्यांच्यापासून विभक्त राहतो, आम्ही महिला कसं काय करायचं? मग वडिलांचं देऊ का, पतीचं नाही आहे, वडिलांचं पण नाही आहे, मग आम्ही के वाय सी कशी करायची? ह्यावर म्हणून एक उपाय आलेला आहे. ज्या रेशन कार्डमध्ये व्यवस्थित आहे का, कारण हे जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. ज्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव आहे, ज्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव आहे त्या रेशन कार्डमधले प्रमुख व्यक्तीचा म्हणजे जो हेड ऑफ फॅमिली आहोत त्या रेशन कार्डमधलं त्याचं आधार कार्ड नंबर टाकून तुम्ही के वाय सी करू शकता. त्याचं आधार कार्ड नंबर तुम्ही के वाय सी करू शकता. आता हे तर झाला ज्यांच्याकडे पती आणि वडिलांचं नाही आहे ह्यांचं झालं. आणि अजून एक प्रॉब्लेम होत होता ओ टी पीचा, ओ टी पीचा आणि वेबसाईट चालत नाही, त्यामुळे ते प्रॉब्लेम येत आहे. तुमचं एक तरी प्रॉब्लेम क्लिअर झालं. हा आधार क्रमांक हे हे जो प्रॉब्लेम आहे हे लवकरात लवकर क्लिअर करण्यात येईल. आमची टीम पूर्ण लागणार आहे, त्यांना फोन करत आहे, विचारत आहे. ते म्हटलेले आहेत की थोडासा वेळ लागेल, त्याच्यामध्ये टेक्निकल एरर आहे, ते करून जाईल. तर कुणाला काही अडचण येत असेल तर करण्यासाठी कोणताही यूट्यूबवर नंबर देत नाही बरं का, पण आम्ही आपल्याला नंबर देतोय सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सत्तर पंचवीस. फक्त एवढं कृपा करा की फक्त व्हॉट्सअपवरती मेसेज करा, कॉल नका करू. काय अडचण आली व्हॉट्सअपला मेसेज करा, लगेच रिप्लाय भेटून जाईल. व्हॉट्सअपला करा फक्त, कॉल नका करू. तर तुम्ही नवीन आला असेल तर आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब करा व तुम्हाला अशाच प्रकारे लाडकी बहीणचा हप्ता भेटते का नाही भेटणार, के वाय सी कधी चालू होणार, पुढची पूर्ण लाडकी बहिणीची माहितीसाठी आमच्यासोबत जुळून.